आपण इथे पाहतोय घरगुती बेसन कसे तयार केले जाते. त्यासाठी हरभरे रात्रभर पाण्यात भिजवत ठेवून दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून ते आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. चांगले वाळवून झाले की ते आपल्याला गिरणीमधून भरडून आणायचे आहेत. भरडून त्याची डाळ बनवून आणायची. मग ते घरी आणल्यानंतर चाळून वरील फोलपाटे वेगळे करायचे आहे आणि खाली जे पीठ पडतं ते बाजूला ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपली डाळ तयार होते. मग या डाळीमध्ये परत अजून थोडे थोडे हरभरे वगैरे गिरणीतून आणल्यानंतर राहतात, छोटे हरभरे राहतात, मग ते असे वेचून काढायचे आहेत. थोडे सुपाने पाकडून वगैरे पुढील जे येणारे कचरा वगैरे आहे ते काढून घ्यायचा आहे फुलपाटे. आणि परत ह्या डाळीतील सर्व हरभरे आपण असे बाजूला काढून घेतलेले आहेत. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून झालेली आहे तेव्हा गिरणीतून ब दळून आणायची आहे. ह्याचं बारीक एकदम बेसन छान दळून आणायचे आहे आणि डाळ दळून आणल्यानंतर ते चाळणीने सर्व पीठ चाळून घ्यायचे आहे डाळीचे बेसन आणि मग ते एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला सर्व पदार्थासाठी बेसन तयार झालेले आहे. दिवाळीच्या पदार्थासाठी सगळ्यासाठी वापरायसाठी हे घरगुती डाळीचे बेसन तयार झालेले आहे. अशा प्रकारे घर घरगुती डाळीचे बेसन तयार केले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.